नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील वीण दोघातली ही तुटेना मालिकेची सध्या सर्वत्र हवा पाहायला मिळत आहे. मालिकेत आता लग्नाचे सीन सुरू आहेत. गोव्याच्या किनाऱ्यावर समर स्वानंदी लग्नबंधनात अडकणार आहे. मात्र मालिकेत आता मोठा ट्विस्ट आला आहे, ज्यामुळे समर स्वानंदीचे लग्न तुटणार असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकताच मालिकेचा नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला भेटलं की समर स्वानंदीच्या लग्नाचे विधी सुरू असतात. स्वानंदी समरच्या गळ्यात हार घालत असते, तेव्हा समर आणि अधिराची बहीण अर्पिता येऊन म्हणते की थांबा, हे लग्न होऊ शकत नाही. हे ऐकताच समर स्वानंदीला मोठा धक्का बसतो. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे, कारण समर आणि स्वानंदी यांच्या लग्नासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक होते. मात्र मालिकेत आलेल्या या ट्विस्टमुळे समर स्वानंदीचे लग्न होणार की मोडणार हे जाणून घेण्यासाठी चाहते देखील उत्सुक आहे. आता मालिकेचे कथानक कोणते वळण घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना मालिकेतील या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.